जळकोट ग्रामपंचायतीच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा सत्कार. 5 सप्टेंबरला भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून पूर्ण भारतात साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून जळकोट येथील ग्रामपंचायतीच्या वतीने जळकोट व जळकोट परिसरातील 110 शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व शिक्षण महर्षी आलुरे गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून करण्यात आले व या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळकोट गावचे सरपंच गजेंद्र कदम हे होते. यावेळी जळकोट गावातील आजी व माजी शिक्षकांचा सन्मानपत्र, पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन त्यांना गौरविण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच अशोकराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य महेश कदम, जीवन कुंभार, प्राध्यापक अंकुश कदम, शंकर कदम, कृष्णात मोरे, तंटामुक्ती अध्यक्ष यशवंत कदम, प्राध्यापक नळगे सर, चंद्रकांत स्वामी सर, संगप्पा धरणे, प्रशांत कारले व या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून जवाहर विद्यालय अणदूरचे श्री प्राध्यापक डॉक्टर BM Biradar हे होते. यावेळी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर व शिक्षक दिनानिमित्त मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिक्षक व शिक्षिका तसेच अंगणवाडी शिक्षिका, ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजीनगर शाळेचे शिक्षक इटकरी
मी माझ्या गुरुच्या समोर ही ज्ञानेश्वरी सांगू शकलो की पुढे गुरु असावं आणि शिष्यानं ज्ञान त्या ठिकाणी आपल्या मुखाद्वारे सांगावं, ही खूप मोठं. म्हणून 15 वेळा त्यांनी गुरुच्या स्तवनाबद्दल ज्ञानेश्वराने लिहिल्या. त्यावेळेस निवृत्तीनाथ पुढे बसलेले होते आणि निवृत्तीनाथानं एका ममत्व कृपा दृष्टीने ज्ञानेश्वराकडे पाहिलं. त्यावेळेस ज्ञानेश्वर मुख्य विषयाकडे वळले की त्या दृष्टीतून हे सांगायचं होतं निवृत्तीनाथाला की हे ज्ञानेश्वरा, आता माझी जर तू स्तुती करत आहेस ते बस, मुख्य विषयाकडे त्या ठिकाणी माऊली वळला. म्हणजे हे संत किंवा हे गुरुचं ठिकाण एवढं मोठं आहे की ज्ञानेश्वरासारखे माऊली त्यांच्या गुरुचं जे स्तवन केलेले आहे ते आगळं वेगळं असं स्थान आहे. आणि त्याची संकल्पना किंवा आम्हा गुरुप्रती या जळकोटचे प्रथम नागरिक यांच्या मनामध्ये असे विचार आहेत, म्हणजे सर्व गाववासियांच्या मनामध्ये गुरुविषयी खूप मोठा आदर आहे. आणि अशा या संकल्पनेतून हे या ठिकाणी एक आगळा वेगळा कार्यक्रम या ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे आणि हा खरोखर स्तुत्य आहे. या कार्यक्रमाचे एक थोडक्यामध्ये हे प्रास्ताविक मी आपल्या समोर मांडलेलं आहे आणि आम्हा सर्व
वरती थाप देणं खूप मोलाचं काम आपण या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केला, तर निश्चितच खूप मोठं काम या जळकोट परिसरामध्ये ज्या भूमिपुत्रांना पण तुम्ही गौरवित केला, परिसरात जे शिक्षक आहेत, शिक्षक हा असा एक व्यक्तित्व आहे.